मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. भारतीय संविधानाचे निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आजोळ असलेल्या मुरबाडमधील आंबेटेंबे येथे दी बुद्धिस्ट कल्चरल ट्रस्टच्या वतीने 171वा जयंती महोत्सव साजरा झाला. दरवर्षी माघी पौर्णिमेस माता भीमाईची जयंती त्यांच्या मुरबाड तालुक्यातील आंबेटेंबे येथील जन्मगावी साजरी होते. याच ठिकाणी शासनाच्या वतीने आंतरराष्ट्रीय दर्जाचे भीमाई स्मारक प्रस्तावित आहे. दी बुद्धिस्ट कल्चरल ट्रस्टचे संस्थापक दिवंगत दादासाहेब खरे यांच्या विद्यमाने भीमाई भूमीत प्रियाताई खरे यांच्या अध्यक्षतेखाली एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये बुद्धवंदना, सूत्रपठण व 8 सत्कारमूर्तींचा भीमाई पुरस्काराने गौरव यावेळी करण्यात आला. यावेळी सधम्म पत्रिकेचे संपादक प्रा. आनंद देवडेकर व प्रमुख वक्ते होते. विचारपीठावर मुरबाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते, सरपंच रेश्माताई बाळा घरत, ज्येष्ठ साहित्यिका उर्मिलाताई पवार, रिपाईचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब रोकडे, माधुरीताई सफाटे व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून आरपीआयचे उपाध्यक्ष रमेश देसले, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र गायकवाड, संतोष उघडे व इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून प्रमोद जाधव, रमेश जाधव हे होते, तर संयोजन म्हणून डॉक्टर स्मिता खरे, डॉक्टर वृषाली खरे, रिपाई मुरबाड तालुकाध्यक्ष दिनेश उघडे, विवेक साळवी, राजेश खरे, संगीता जाधव, अशोक पंडित, सुहास सावंत यांनी कामं केली. तर विशेष सहकार्य म्हणून महेंद्र गोविंद गायकवाड, स्वप्नील जाधव, योगेश उघडे, निखिल शिंदे, रवी पंडित हे होते. या बहारदार कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिमन्यू भालेराव यांनी केले. या प्रसंगी सभाध्यक्ष प्रियाताई खरे, वरिष्ठ पोलीस अधिकारी संदीप गीते व कान्होळ बोरिवलीच्या सरपंच रेश्माताई बाळा घरत यांनी आपले विचार मांडले.
तुम्ही हिंमत दिली आणि हे कार्य इथपर्यंत आणलेलं आहे. हे आम्ही आणलेलं नाही, खरे दामवंताने नाही, तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून कार्य इथपर्यंत आणलेलं आहे. ते पुढे आपल्याला न्यायचं आहे, हे पूर्ण तर होणारच आहे, पण तुम्ही पाहिजे, तरुण मंडळी पाहिजे. आणि म्हणून मला आज खरोखरच एक डोळा रडतोय तर दुसरा डोळा हसतोय. तुमच्यासारखी माणसं मिळाली, दादासाहेब नाही पण तरी देखील हे कार्य पुढे नेण्याची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी स्वीकारलेली आहे. माझ्या पहिल्या भगिनी एवढं सगळं काम असताना देखील तुम्ही सगळेजण आलात. तुम्हाला सगळ्यांना भीमाई जयंतीच्या शुभेच्छा. आणि हा जो निधी आलेला आहे, तुम्ही म्हणता आपण मोर्चा नेऊ वगैरे.
मोर्चा नेऊन आपले हात बांधायचे नाहीत किंवा आपण अधिकार कायदा हातात घ्यायचा नाही, कारण कायदा आपल्या बापाने लिहिलेला आहे आणि आपण जे काय करायचं ते कायद्यानेच करायचं आहे. कुठल्याही अधिकाऱ्यावर किंवा कुठल्याही ऑफिसवर आपला कायदा आपल्या हातात आहे ना, आपण मिळवू शकतो, निधी मिळवू शकतो. इथे अजून काय काय अण्णांचं जे स्वप्न आहे की ते MPSC UPSCचं होणार ना, कारण पहिले जे प्रस्ताव गेलेले आहेत ते भीमाई स्मारकासाठी शैक्षणिक वाटचाल व्हावी म्हणून त्याच्यासाठी 2.5 एकर, हॉस्पिटलासाठी 2.5 एकर, रस्त्यासाठी 2.5 एकर आणि सांस्कृतिक मेडिटेशन केंद्रासाठी 2.5 एकर अशी 12.5 एकर इथे आपल्याला जमीन मिळालेली आहे. हा प्रस्ताव 125व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाने मागितला होता. तो आम्ही बुद्धिस्ट कल्चरल ट्रस्टच्या वतीने 34 कोटीचा प्रस्ताव पाठवला होता. पण हे 5-6 प्रस्ताव असल्यामुळे ते म्हणाले मार्च महिना आहे, एवढे निधी नाहीये, ताई तुम्हाला तिथे पहिल्यांदा काय पाहिजे? म्हटलं आम्हाला भीमाई स्मारक पाहिजे. म्हणून मग 4,66,66,000 रुपये हे आपल्या सहकार्यातून महाराष्ट्र शासनाच्या प्रशासन आणि शासनाच्या माध्यमातून हा निधी मंजूर झालेला आहे, परंतु बुद्धिस्ट कल्चरल ट्रस्टच्या प्रस्तावानुसार. आणि त्यातून हा सगळा हे जे झालेलं आहे इथे तुम्हाला हे दिसतंय ते त्याच्यातून झालेलं आहे. परंतु आता काही बांधव म्याव म्याव करायला लागलेत, हे आम्ही केलं ते आम्ही केलं.
गाण्यामध्ये बुद्धा रे बुद्धा, बुद्धा रे बुद्धा, तू अजापिड बुद्धा. अजापिड म्हणजे काय? कुणालाही त्रास न देणारा. बुद्धा रे बुद्धा तू अजापिड बुद्धा, मोरशा दिवट्या धरा हो, बुद्धाला आरती करा हो. दिवट्या पुढे धरा आणि बुद्धाला आरती करा. म्हणजे बुद्ध या कोकणामध्ये आले होते, नालासोपारामध्ये बुद्ध आले होते. हा सगळा संदर्भ अशा गाण्यातून सुद्धा आपल्याला सापडतो. म्हणून
प्रियाताई आजारी असताना त्यांना फक्त फोन केला न ते एका फोनवर इथे मुंबईवरून इथे हजर झाल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. फार मोठं काम करतात, समाजाचं देणं. आज त्यांच्या हातून काही मुलं घडवतात. त्यांची बहीण विधवा झाली, त्या बहिणीला इतकी साथ दिली की एक मुलाला BTech MTech केला, दुसऱ्या मुलाला कॉलेजमध्ये प्रोफेसर केला आणि आपल्या विधवा बहिणीला इतकी समर्थ.
आणि व्यासपीठावर इथं हजर असलेल्या खैरताई, दिनेश भाऊ आणि सगळे पदाधिकारी, मला आज या कार्यक्रमाकरिता आमंत्रित केलं हे माझं मी भाग्य समजतो. आणि या मुरबाड तालुक्यात बाबासाहेबांचं जे आजोळ आहे आणि या पवित्र भूमी मला पोलीस निरीक्षक या तालुक्याचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून मला इथे कर्तव्य करता येतोय, त्याबद्दल पण मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. आणि खरे तर एखाद्या महापुरुषाचा जो आपण स्मारक आणि इतर फोटो लावतो, परंतु खरं जर आपल्याला एखाद्या महापुरुषाला अमर करायचं असेल तर त्या महापुरुषाचे विचार आपण समाजापर्यंत आणि पूर्ण देशात नाही तर जगात ते पसरवण्याचं जर आपण काम केलं तर आपण एखाद्या महापुरुषाला आपण अमर ठेवू शकतो नेहमीसाठी. आणि खरेताई हेच ते काम करतायत हे कौतुकास्पद आहे आणि त्यांच्या कामाला आम्ही सलाम करतो. आणि असेच त्यांनी बाबासाहेबांचे विचार वेगवेगळ्या माध्यमातून कार्यक्रमातून पुढे न्यावे आणि आमचे पोलीस खात्यातर्फे जेवढं काही सहकार्य त्यांना लागेल तर त्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. पुन्हा एकदा मला इथं दोन शब्द बोलायला संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांना जय भीम, जय हिंद.
मी कानोळगावची सरपंच रेश्माताई घरत आज या ठिकाणी खरेताईंच्या आमंत्रणाला मान देऊन मी उपस्थित राहिलेली आहे. आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्ष खरेताई खूप चांगल्या प्रकारचं ते इतकं आहे ते काम करत आहेत आणि खरंच त्यांच्याकडनं इतके आजारी असतानाही त्यांनी कार्यक्रम एकदम छान पद्धतीने नियोजन करून केलेला आहे. आज सन्माननीय व्यासपीठ आणि या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचे मला काही नावं माहिती नाही, पण सध्या सभाध्यक्षाचे जे अध्यक्ष आहेत ते खरेताई, तसेच आपल्या मुरबाड तालुक्याचे RPIचे अध्यक्ष उघडे भाऊ आणि निरीक्षक पोलीस गीते साहेब, तसेच प्रमोद जाधव साहेब, आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर खरंच खरेताईंचे जी चळवळ बघून की समाजापर्यंत विचार कसे पोचवायचे आणि खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून आपल्याला खूप घेण्यासारखं आहे. आधाराचा खरं सांगायचं ते खूप संघर्षातून घडलेले आहेत आणि आज आपल्या मुरबाड तालुक्यातली त्यांच्या आई भीमाई आणि त्या माऊलीने खरंच त्यांना इतक्या छान प्रकारे घडवलं आणि आज या बाबासाहेबांनी आज जगाला वेगळा संदेश दिलेला आहे. खरं सांगायचं तर संविधानातूनच आज आपण उभे आहोत आणि संविधानातूनच खूप काही आपल्याला शिकण्यासारखं आहे. खरं सांगायचं, संविधान लिहिल्यानंतर बाबासाहेब संविधान सभेतून बाहेर पडले तेव्हा सभेच्या बाहेर एक आचार्य गोपाल नावाचे सदस्य उभे होते आणि त्यांनी त्यांना विचारलं बाबासाहेबांना, आज बहुत खूप खुश लग रहे. तेव्हा बाबासाहेबांनी उत्तर दिलं त्यांना का राजा रानी के पेट से पैदा होता है, लेकिन आज के बाद राजा मतदान पेटी से पैदा होगा. म्हणजे सगळ्यांना आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा हक्क दिला आहे आणि खरंच आपल्याला सर्वांना या मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि त्यातूनच आपल्याला आपला राजा निवडायचा आहे आणि तो प्रत्येकाने विचार करूनच निवडला पाहिजे. खरं सांगायचं तर या मंचावर जेव्हा मी उपस्थित राहिले तेव्हा मला असं वाटलं होतं का मला बाबासाहेबांच्या बद्दल बोलायचे, पण भीमाईचा पुत्र आणि माझ्या मुरबाड तालुक्यातली भीमाई, त्या एका माऊलीने असा राजा घडवला का खरंच संपूर्ण जगाला एक वेगळाच संदेश दिला त्या राजाने. आणि त्या गोष्टीचा मला इतका अभिमान आहे का खरंच प्रत्येक माऊलीने असा विचार केला पाहिजे का आपल्या पोटीही असा मुलगा जन्मला पाहिजे. आणि माझे हे दोन शब्द संपवते.